जगात जर्मनी भारतात परभणी. जगात जर्मनी नसून ही खड्ड्यात परभणी झाली. परभणीचा कुठलाही विकास नाही. या दहा वर्षामध्ये फक्त स्वतःचा विकास करून घेतला. यांना मतदान करायला पाहिजे नाही, यांना इथून परभणीमधून खरं म्हणायला गेलं तर याला हाकलून द्यायला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षाकडून उमेदवार आपापली तयारी करत आहेत, पक्षाकडे उमेदवारी मागत आहेत. नवराष्ट्राच्या वतीने मी आमदार या सदराखाली आपण परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने इच्छुक असलेले शिवसेना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आप्पाराव वावरे आहेत, ज्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे परभणी विधानसभा मतदारसंघातून तिकिटाची मागणी केली आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी पाचशे ते सातशे गाड्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई येथे जाऊन शक्ती प्रदर्शन केलं आणि परभणी विधानसभा मतदारसंघावर जोरदार दावा ठोकला आहे. आपल्यासोबत आप्पाराव वावरे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं काय परिस्थिती आहे, कसं लढणार आहोत.
आज आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी परभणी विधानसभेसाठी तयारी करण्यास सांगितलेलं आहे आणि आपण पाहत असताना की परभणीची काय अवस्था झालेली आहे. आपल्या परभणीमध्ये रोजगार निर्मिती आहे. जवळपास सगळी परभणी तुम्ही जर फिरून बघितली तर जगात जर्मनी भारतात परभणी हे ब्रीदवाक्य सत्य व्हायला सत्य झाल्यासारखं आहे. कारण जगात जर्मनी नसून ही खड्ड्यात परभणी झाली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या ठिकाणी आमचे महायुती जी आहे, महायुतीमध्ये आम्ही असं ठरवलेलं आहे की महायुतीत तिकीट कोणाला भेटो की पूर्ण ताकदीनं या ठिकाणी सर्वजण उतरून आम्ही एकजुटीनं काम करणार आहोत.
बरं, आपण आता परभणी विधानसभेवर दावा ठोकला आहे, नेमकं काय संघटनात्मक ताकद आहे शिवसेनेची आणि काय परिस्थिती आहे?
तुम्हाला तर माहीत आहे की इथं बाळासाहेब ठाकरे यांचा साहेब यांचा हा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला आम्ही कायमस्वरूपी अबाधित राखणार आहोत. कारण इथून पक्षाला इथून धनुष्यबाण हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व परभणीकर परभणीकरांची अशी इच्छा आहे की ज्याप्रमाणे द दर विधानसभेत आपली जे धनुष्यबाण चिन्ह आहे तर मागच्या लोकसभेला नव्हतं, तर या विधानसभेला धनुष्यबाण हे चिन्ह आल्यामुळं आपल्या परभणीमध्ये पूर्ण विधानसभेत आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि येणाऱ्या काळात धनुष्यबाण आणि परभणीवर एक शिक्कामोर्तब म्हणून हा बालेकिल्ला आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत.
आपण पाहिलं की शिवसेनेमध्ये फूट पडली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बाजूला निघाले, पण परभणीचे जे आमदार आहेत राहुल पाटील किंवा खासदार आहेत संजय जाधव हे उद्धव ठाकरेंसोबतच आहे आणि आता जर तुम्हाला तिकीट मिळालं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होऊ शकते. कसं वाटतंय तुम्हाला?
इथं हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं इथं लढत लढत तर होणारच आहे, कारण जनता जनार्दनाचा विषय असा आहे की इथं कोणत्याही प्रकारचे ग्रामीण भागात कोणत्याही सुविधा दिलेल्या नाहीत. रोजगाराची कुठं एम I D सीचा उद्योग नाही, कारण रोजगार जर आपल्याला पाहिजे असला तर आपल्याला पुणे मुंबई या ठिकाणी अशा ठिकाणी जाणं लागते.
सध्या शिवसेनेचे आमदार आहेत डॉक्टर राहुल पाटील, मागच्या दहा वर्षापासून आमदार आहेत. काय त्यांची कामगिरी वाटते, काय वाटते तुम्हाला त्यांची?
आज या ठिकाणी सांगायचं गेलं तर कामगिरी ही कुठल्याही प्रकारची नाही. परभणीमध्ये वावरत असताना परभणीचा विकास काय झाला हे दहा वर्षामध्ये हे जनतेनं पाहून आहेत. आपल्या परभणी जिल्ह्याची अशी परिस्थिती झालेली आहे की पाऊस जर आला तर चिखल अंगावर यायला आहे आणि ऊन जर पडलं, रस्ते जर हडकले तर पूर्ण धूळ अंगावर यायली. या परभणीची अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी कोणते उद्योगधंदे नाहीत, आपल्या परभणीचा कुठलाही विकास नाही. या दहा वर्षामध्ये फक्त स्वतःचा विकास करून घेतला असं सांगाय सांगायचं म्हण म्हटलं तर आप आपण एम I D C बघा, दोन हजार जवळपास सोळा साली एम I D सीचा प्रश्न होता. याला या एम I D सीचा आवाज उठवायला सध्या कोणी नाहीत. परभणीच्या बसस्टँडचा प्रश्न आहे, दोन हजार सतरा साली बसस्टँड चालू झालेलं आहे. जवळपास सात वर्ष झाले तरी बसस्टँड आणखीन जवळपास पूर्ण झालेलं नाही. सुतगिरणीचा प्रश्न आहे. सुतगिरणी सध्या दोन हजार चौदा साली उद्घाटन झालं. तुम्ही वाटलं तर जाग्यावर कातनेश्वरला जाऊन बघा की कुठल्याही प्रकारचा काहीच केलेलं नाही. असं झालं आहे की यांचं धोरण स्वतःचा विकास करणं, स्वतःचे उद्योगधंदे करणं, हे कुठंतरी बदल व्हायला पाहिजे. म्हणून यावेळेस भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी आम्ही संधी जर दिली तर निवडणूक लढण्यास इच्छुक आहोत.
ते आमदार तर म्हणतात की आम्ही दोन दोन मेडिकल कॉलेज आणले, आम्ही आरोग्याचे प्रश्न सोडवले. काय वाटतं तुम्हाला?
या ठिकाणी नुसते आरोग्याचे प्रश्न सोडून जमणार नाहीत. आरोग्याचे प्रश्न फक्त आमदार साहेब फक्त विधानसभेतील मतदारसंघाचे फक्त डोळे तपासतात, दुसरं काय करतात? एखाद्याचं ऑपरेशन फ्री करतात. हे आता सगळ्या शासनाच्या सुविधा मोफत आहेत, हे तर जनतेला सगळ्या माहीत आहे. याच्या व्यतिरिक्त काय केले जनतेसाठी? एक तर रस्ते केले नाहीत, कुठला विकास केलेला नाही, रोजगार सध्या नाही तर युवकांना कामासाठी सर्व युवक म्हणा, परते परभणीतील जनता म्हणा, पुण्या मुंबई अशा ठिकाणी जात आहे. आणि पुण्या मुंबईत मीटिंग हे स्वतः मीटिंग लावतात आणि म्हणतात की यावेळेस बद मतदान करा आम्हाला. यांना मतदान करायला पाहिजे नाही, यांना इथून परभणीमधून खरं म्हणायला गेल्यावर तर याला हाकलून द्यायला पाहिजे. अशी ही परभणीकरा सर्व कंटाळून गेलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी काहीतरी बदल व्हायला पाहिजे असं सर्व जनतेचं मत आहे.
सध्या जी परिस्थिती आहे की आता परभणी विधानसभेची जागा यापूर्वी भाजपकडे होती, आता शिवसेनेत फूट झाली, आता शिवसेना शिंदेगट देखील भाजप ही जागा मागत आहे, राष्ट्रवादी दावा करत आहे. काय वाटतंय?
आम्ही सर्वजण महायुतीमधील आहोत. इथं भाजपला जागा सुटली तरी आम्हाला आनंद आहे, राष्ट्रवादीला सुटली तरी आनंद आहे आणि शिंदे गट शिंदे गटाला जरी सुटली शिवसेनेची जागा तर त्यात काही अडचण नाही, कारण जागा इथं कोणाला जरी सुटली तर आम्ही महायुतीमध्ये पूर्ण एकजुटीनं काम करणार आहोत, कारण कुठल्याही प्रकारचा विश्वासघात करणार नाहीत एवढं आम्ही निश्चितपणे सांगतो.
आपण पाचशे ते सातशे गाड्या घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याला मुंबई येथे जाऊन भेटलात, आपण शक्ती प्रदर्शन केलं, आपण परभणीच्या समस्येविषयी त्यांच्याकडं काही मागण्या मांड मांडल्या. काय मुख्यमंत्री म्हणाले, काय परिस्थिती?
आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना परभणीची तर पहिलीच व्यथा माहीत आहे, कारण इथं परभणीत असं आहे, जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे फक्त नाव आहे. इथं जगात जर्मनी जरी असली तर भारतात परभणी नाही, इथं खड्ड्यात परभणी गेली. ही अशी ह्या परभणीची अवस्था झालेली आहे आणि ही हे कुठंतरी सुधारायला पाहिजे. आणि या यांना पूर जवळपास हे स्थानिकचे आमदार या ठिकाणी जबाबदार आहेत. त्यामुळं आम्ही हे पूर्ण इथलं नियोजन परभणीचं जे झालेले रस्ते म्हणा झालेले नाहीत ते पूर्ण आम्ही साहेबापर्यंत सांगितलेले आहेत आणि साहेबांना स्वतः परभणी दत्तक घेतो म्हणून सध्या जाहीरपणे आश्वासन दिलेलं आहे.
आता दोन दिवसावर परवा दिवशी शिवसेनेचे खासदार जे आहेत श्रीकांत शिंदे परभणी दौऱ्यावर येत आहेत. काय वाटतंय, तिकीट जाहीर होईल आपलं?
या ठिकाणी आपले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांची आपल्या परभणीमध्ये जाहीर सभा व कार्यकर्ता मेळावा आहे. या ठिकाणी परभणीतील सर्व युवक कार्यकर्ते व कार्यकर्त्या आम्ही सावली विश्रामगृहासमोरील मैदानावर भव्य दिव्य असं मेळावा ठेवलेला आहे. तर या ठिकाणी सांगायला गेलं, महायुतीमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तिकीट कोणाला भेटो आम्ही काम करणार, पण मला एक संधी जर मिळाली तर निश्चितपणे मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे.
हे होते शिवसेना युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आप्पाराव वावरे यांनी परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचबरोबर त्यांनी मागच्या काही महिन्यापासून आपली आपली जी मतदारसंघ आहे मतदारसंघामध्ये त्यांनी बांधणी देखील केलेली आहे. आता तिकीट जाहीर होईलच, पण तत्पूर्वी त्यांची तयारी मात्र पूर्ण झालेली दिसते.